बीजेपीचं नाव सुद्धा इथं काढू शकणार नाही आणि बीजेपीचा पत्ता इथून कट करणारीची ताकद.
सर्व अठरा पगड जातींचे लोक त्यांना आम्ही आवाहन करतो की परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं जर स्वराज्य बघायचं असेल तर ना तात्या मोरेंसारखे लोक, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांसारखे लोक यांच्या सा, सा मागं आपण थांबून स्वराज्य निर्माण करू.
जय भारत. Jagruti News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आम्ही आता कलेक्टर ऑफिसच्या जवळ आहोत आणि आता वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार वसंत तात्या मोरे हे अर्ज भरायला गेलेले आहेत आणि त्यांच्या ह्या प्रचारच्या संदर्भामध्ये जी रॅली होती त्या रॅलीसाठी हे मुस्लिम महिला भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांनी फॉर्म भरण्यासाठी ते गेलेले आहेत. तुम्ही त्यांच्या त्या ह्या सभेमध्ये आला होता, काय सांगाल तुम्ही?
वंचित बहुजन आघाडी हे असं पक्ष आहे का सगळ्या महिलांना घेऊन, सगळ्या पुरुषांना घेऊन महासंघाने उत्सव करायला लागल्यात आणि ह्या वसंत तात्या मोरे हे जास्तीत जास्त मतदानाने निवडून येऊ शकतात ते आणि निवडून येऊ शकतात नाही, निवडून येणार आहे असं आम्ही लोकांनी एवढी ताकद लावलेली आहे. जागोजागी प्रचार करणारे, घरोघरी प्रचार करणारे, पायाला भिंगरी जसे बाळासाहेब अकोलामध्ये करतात तसं पुण्या शहरात बी तसं होणार आहे.
पण एकीकडे
बीजेपीचं नाव सुद्धा इथं काढू शकणार नाही आणि बीजेपीचा पत्ता इथून कट करणारीची ताकद आहे.
ठीक आहे, बीजेपीचा पत्ता तुम्ही कट करणार आहात, परंतु इतकी वर्षे मुस्लिम बांधवांनी काँग्रेसला मतं दिलेली आणि मराठा आणि मुस्लिम असा एक संघर्ष आपण बघतोय नेहमी. वसंत तात्या मराठा, तुम्ही मुस्लिम आहात तरी त्यांना वोट देतो म्हणतायत.
हो, त्यांना मतदान का देतात का तर ते लोक ते वसंत तात्या मोरे आहेत, त्यांनी लोकांना खूप काय केलेले. म्हणजे एका व्यक्ती महिलांना, एक महिलांनी एवढं मारलं होतं, त्यांच्या घरी जाऊन त्यांना मदत करून त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन ऍडमिट केलं, त्यांचं ट्रीटमेंट केलं, मग त्यांच्या परत संस्थामध्ये त्यांना दाखल करून त्यांना जास्तीत जास्त ट्रीटमेंट दिली. पण माझं हे म्हणणे, अशा दिग्गज लोकांना निवडून आण आणायचंय आपल्याला आणि अशा दिग्गज लोकांना त्यांना सपोर्ट करायचंय आपल्याला. ताता वसंत तात्या मोरेंना आणि अजून काय पक्षाचा अजून काय उमेदवार आहेत त्यांना सुद्धा आम्ही साथ देऊ. मुस्लिम बंधू असे आहेत का जबांनी हटणार नाहीये, तर आमची ताकद अशी आहे का जिथं म्हणले आम्ही ताकद जिथं देणार आहे तिथंच देणार आहे आम्ही. आमची मुस्लिम समाज जबान पार्टी करणारे लोक नाहीये.
मुस्लिम बांधव या वेळेला वंचित बहुजन आघाडीला सपोर्ट करताना बघतो. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव सुद्धा आहेत, त्यांचे पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की काय सांगाल आपण की आपण एकीकडे पुण्याचे जे वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत ते आहेत मराठा आणि मराठा आणि मुस्लिम हा पारंपरिक वाद असल्यासारखं दिसतो. तुम्ही मात्र वसंत मोरेंच्या या रॅलीमध्ये आलात, त्यांना वोटिंग देण्याचं बोलतात, काय कारण?
जर जसं तुम्ही म्हटलं की हा पारंपरिक वाद आहे, पारंपरिक वाद नाही, हा हा बीजेपीचा वाद आहे, हा कट्टरवाद्यांचा वाद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यामध्ये सगळे अठरा पगड जाती हे संगोपनाने नांदत होते आणि एक दहा वर्ष अगोदर सुद्धा हेच वातावरण होतं. पण बी जे पीच्या कार्यकाळापासून ते आत्तापर्यंत आज आपण बघत असतो सगळीकडे जे राजनीती जी चाललेली आहे ती जातीवादीची राजनीती चाललेली आहे. मुस्लिम लोकांना टार्गेट केलं जातंय का? कारण की लोकांचं माइंड वॉश करायचंय, त्यांना वोट हे हासिल करायचं आहे. त्याच्यामुळं हे जे पारंपरिक वाद नसून हा फक्त बा भाजपाचा वाद आहे. हा आजपासून आजपर्यंत जे आज मराठा आपण इथं बघतो, बौद्ध समाजचे लोक बघतात, इथं मुस्लिम समाज आहे, आज एवढे लोक आज जमलेले आहेत, हे कशासाठी जमलेले आहेत? तर हे खरं खरं छत्रपती शिवाजी महाराजांचे अठरा पगड जातीचे लोक आहेत. त्यासाठी वसंत तात्या मोरेंना आज आपण जिंकून आणू, त्यांच्या मागं उभे राहून सर्व अठरा पगड जातींचे लोक त्यांना आम्ही आवाहन करतो की परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं जर स्वराज्य बघायचं असेल तर ना तात्या मोरेंसारखे लोक, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना.